आजला आंबेगाव तालुका खरेदी विक्री संघाच्या सदुसष्टाव्या वर्धापन दिन दिनाच्या निमित्तानं उपस्थित खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, माजी पदाधिकारी, सर्व संचालक मंडळ, सर्व कर्मचारी वर्ग आणि आज सदुसष्ट वर्ष या खरेदी विक्री संघाला झाली.
दोनच माणसं.
कैलासवासी अण्णासाहेब आवटे माजी आमदार, कैलासवासी दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील माजी आमदार, माजी खासदार कैलासवासी किसनरावजी बाणखेले साहेब, त्याचप्रमाणे माजी आमदार बिडियांना काळे या सर्व सहकार महर्षींना या खरेदी विक्री संघाचं नेतृत्व या ठिकाणी केलेलं आहे.
यांना काय?
खरेदी विक्री संघामध्ये पहिल्या काही वर्षामध्ये खतं आणायची आणि खतं विकायची एवढीच परिस्थिती खरेदी विक्री संघामध्ये काही काळ चालू होती. त्यानंतर कपड्याचा उद्योग असेल, रेशनिंग उद्योग असेल, हे सगळे उद्योग त्या ठिकाणी खरेदी विक्री संघाने चालू केले. चार पाच कर्मचाऱ्यांच्या जोरावर चालणारा हा खरेदी विक्री संघ आज जवळजवळ सतरा कर्मचारी खरेदी विक्री संघामध्ये त्या ठिकाणी काम करतायत. खरेदी विक्री संघामध्ये पूर्वीच्या काळी मंचरमध्ये मार्केटमध्ये एकोणतीस गुंठ जागा होती, परंतु खरेदी विक्री संघाचं अध्यक्षपद माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली विवेकराव वळसे पाटील यांनी स्वीकारल्यानंतर खरेदी विक्री संघाचं रोपटं त्या ठिकाणी बदलायला सुरुवात झाली आणि आज तो रोपट्याचा एक वटवृक्षामध्ये रूपांतर होणं झालेलं आहे. यामध्ये खरेदी विक्री संघाची आजची जर परिस्थिती बघितली तर सतरा कर्मचारी काम करतायत. दीड कोटीच्या दरम्यान खत औषधं या ठिकाणी शिल्लक आहेत आणि हे सगळं करत असताना कोणत्याही बँकेचं एकही रुपयाचं कर्ज नाही, बँकेचं कर्ज हे शून्य आहे. त्याचप्रमाणे मालमत्तेच्या बाबतीत जर बघितलं तर ह्या दहा पंधरा वर्षाच्या काळामध्ये खरेदी विक्री संघाने ही जी टोलेजंग इमारत बांधलेली आहे, ह्या इमारतीला आज ती संपूर्णपणे मालकीची आहे. आज जवळजवळ तेवीस चोवीस गाळे खरेदी विक्री संघाचे आहेत आणि तेवीस चोवीस गाळे खरेदी विक्री संघाचे मालकीचे असून ते भाडे तत्वावर देण्याचं काम खरेदी विक्री संघाने केलेलं आहे. प्रत्येक गाळा हा चार चार पाच पाच लाख रुपये डिपॉझिट घेऊन भाड्याने दिलेला आहे आणि त्याचे जर कोटभर रुपये बघितले तर आज दीड कोटीच्या आसपास ही जी रक्कम आहे ही खरेदी विक्री संघाने त्यांचे फिक्स डिपॉझिटच्या पावत माध्यमातून बँकेमध्ये सुरक्षित असे ठेवलेले आहे. म्हणजे त्याच्यामध्ये आजची जरी देणदारी दिली तरी खरेदी विक्री संघाकडे पाच पन्नास लाख रुपये त्या ठिकाणी शिल्लक राहतील. म्हणजे सव्वा दीड कोटी रुपये खताचे, पाच पन्नास लाख रुपये डिपॉझिटच्या माध्यमातून या सगळ्या जमेच्या बाजू त्या ठिकाणी शिलकी स्वरूपामध्ये झालेल्या आहेत. कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा कर्मचाऱ्यांना चांगल्या पद्धतीचा पगार मिळावा म्हणून खरेदी विक्री संघानं गेल्या पाच वर्षापासून ते पाच वर्ष, हे दोन वर्ष, सात वर्षापासून कर्मचाऱ्यांना पाठीमागच्या पाच वर्षामध्ये सात वेळा त्या ठिकाणी पगारवाढ केली आणि सात वेळा पगारवाढ करून प्रत्येक कर्मचाऱ्याचा पगार पंधरा हजार रुपयाच्या दरम्यान कसा होईल ही बघण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि कर्म नामदार वळसे पाटील साहेबांच्या सूचनेनुसार कर्मचाऱ्यांचं वेगळ्या बँकेमध्ये, पीडीसी बँकेमध्ये खातं खोलून त्यांचा पी एफ सुद्धा दर महिन्याला जमा करण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी चालू आहे. असं खरेदी विक्री संघाचं सगळं काम आहे. माननीय माऊली घोडेकर साहेब,
घोडेगावची विसरली, घोडेगावची जागा विसरली.
त्याचप्रमाणे घोडेगावला सुद्धा त्या ठिकाणी खरेदी विक्री संघाची स्वमालकीची जागा आहे. लवकरच माननीय संघाचे अध्यक्ष माऊली घोडेकर साहेब, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष आणि सगळे डायरेक्टर मंडळी नामदार वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली विवेकदादांच्या सहकार्यानं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कामकाज त्या ठिकाणी करते. याही पुढच्या काळामध्ये नामदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपलं असंच कामकाज त्या ठिकाणी चालावं अशी सदुसष्टाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो.